भाजपाचे आमदार सुरेश धस यांचा निकटवर्ती असलेला सतीश भोसले उर्फ खोक्याभाई याला अखेर ढाकणे पिता पुत्रांच्या मारहाणी प्रकरणी अटक करण्यात आली. त्याच्यावर हरणाला मारल्याचाही आरोप आहे. कोर्टाने त्याला सहा दिवसांची कोठडी सुनावली. अटक केल्यानंतर त्याच्या घरावर बुलडोजर देखील फिरवण्यात आलाय. त्यामुळे त्याचं कुटुंबीय आक्रोश करताना दिसून येत आहेत. खोक्या भाईच्या पत्नीनं माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी खोक्याभाईबद्दल सगळंच सांगितलं. खोक्याभाईची पत्नी म्हणजेच तेजू भोसले यांनी नेमकं काय सांगितलंय ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHAR Live. Satish Bhosale उर्फ खोक्याभाईला अटक झाल्यानंतर त्याचं कुटुंब आक्रोश करताना दिसून येते. आम्ही रस्त्यावर आलोय, आमचा संसार उद्ध्वस्त झालाय, आम्ही कुठे जायचं असा टाहो खोक्या भोसलेची पत्नी तेजू भोसले यांनी फोडलाय. खोक्या उर्फ सतीश भोसले याची पत्नी तेजू भोसले यांनी मीडियाशी संवाद साधला. आमचं घर उद्ध्वस्त करून टाकलं, पाडून टाकलं, आम्ही रोडवर बसलोय, आम्ही कुठे जायचं, आमच्यावर अन्याय झालाय, खोटे गुन्हे आहेत ते, ते आम्हाला रानडुक्कर धरण्यासाठी बोलावून घेऊन गेले होते. आमच्या मुलीची छेड काढली, आमच्या मुलाला मारलं, तरी सुद्धा आम्ही असं काही केलं नाही. आमचे मालक दिलीप ढाकणेला दवाखान्यात घेऊन गेले, आमच्या मुलीला मुलाला तिथंच ठेवलं. ते खोटे गुन्हे आहेत, त्यांना मारलं नाही, तिकडून फोन आल्यामुळे ते गेले होते, अशी ढाकणे पिता पुत्रांच्या मारहाणीमागची कहाणी तेजू भोसले यांनी सांगितली. त्या पुढे असंही म्हणाल्या की आम्ही पारधी समाजाचे कार्यकर्ते आहोत. सतीश भोसले मुकादम होते, मजुरांना देण्यासाठी पैसे आणले होते. व्हिडिओला लाईक्स मिळावे यासाठी त्यांनी तो व्हिडिओ शेअर केला होता, असं तेजू भोसले यांनी सांगितलं. अतिक्रमण सगळंच हटवून टाका, आमचं घर कसं काय पाडलं? वन विभागाने आमच्या हातात नोटीस दिली नाही, सही घेतली नाही, तरी पण आमचं घर पाडलं. आम्ही रोडवर बसलोय, लेकरं बाळं आहेत, वन विभागाची जागा होती म्हणून घर पाडलं, ते आम्हाला मान्य होतं, पण आमचं भांडं कुंड शेळ्या सगळं जाळलं, आमच्या बायांना सुद्धा हाणलं, आमच्या मुलीवर अत्याचार झाला, तिला लय हाणलं, असा टाहोच त्यांनी फोडला. त्यांचं मत असं आहे की आमच्यावर अत्याचार केला, हाणामारी केली, मुलाला मुलीला सगळ्या फॅमिलीला मारहाण केली. ते सतीश भोसलेचं घर होतं, सगळं कुटुंब एकत्र राहत होतं. आमच्या कुटुंबात चार भाऊ राहत होते, वीस पंचवीस मुलंही आहेत, पण आता आमच्याकडे काहीही नाही, आम्ही सरकारकडे याचना करतो, असंही त्यांनी सांगितले. माऊली खेडकरच्या पत्नीनं आमच्या मालकाला बोलावून घेतलं, असं असं झालं म्हणून सांगितलं. ते म्हणाले माझ्या बायकोची छेड काढली, त्यांना राग सहन झाला नाही, असं का करताय म्हणून मारहाण केली, असा खुलासा देखील त्यांनी केलाय. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.